नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
जरांगेंच्या आंदोलनावर तोडगा निघणार. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी जरांगे पाटलांची शिंदे समितीचे प्रमुख निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी भेट घेतली. पण सरकारच्या प्रतिनिधींसोबत जरांगेंची चर्चेची ही पहिली फेरी निष्फळ ठरली. मराठा समाजाच्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या, त्यामुळे मराठा हे कुणबी आहेत असा कायदा करा, त्याशिवाय हटणार नाही अशी ठाम भूमिका जरांगेंनी घेतली. हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करा अशी मागणी जरांगेंची आहे. त्याचं कारण म्हणजे शिंदे समितीनं निजामकालीन आणि जुना दस्तऐवजांमधील अठ्ठावन्न लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधल्या, ज्याद्वारे दोन लाख अडतीस हजार मराठ्यांना कुणबी अर्थात ओबीसींचं जात प्रमाणपत्र देण्यात आलं. त्यामुळे सरसकट गॅझेट लागू केलं तर त्याचा फायदा मराठा समाजाला होईल. त्यासाठी बॉम्बे आणि और संस्थांच्या गॅझेटला दोन महिन्यांचा वेळ द्यायला तयार आहे, पण हैदराबाद आणि सातारा संस्थांच्या गॅझेटला एक मिनिटाचा सुद्धा वेळ देणार नाही असं जरांगे म्हणाले.